मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. या नव्या मालिकांमुळे काही लोकप्रिय मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. यामध्ये आई कुठे काय करते, सुख म्हणजे नक्की काय असतं, सातव्या मुलीची सातवी मुलगी अशा मालिकांनी प्रेक्षकांचा निरोप घेतला. आता यात दोन आणखी लोकप्रिय मालिकांनी निरोप घेतला आहे. यामध्ये पहिली मालिका आहे सोनी मराठीवरील छोट्या बयोची मोठी स्वप्न. या लोकप्रिय मालिकेने काल प्रेक्षकांचा निरोप घेतला. या मालिकेमध्ये सुहानी नाईक, वीणा जामकर, विक्रम गायकवाड या कलाकारांनी प्रमुख भूमिका साकारल्या होत्या. 12 सप्टेंबर 2022 रोजी या मालिकेचा पहिला भाग प्रसारित झाला, तर 4 जानेवारी 2025 रोजी या मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित करण्यात आला. या मालिकेचे एकूण 736 भाग प्रसारित झाले होते. या मालिकेखेरीज सोनी मराठीवरील आणखी एक लोकप्रिय मालिका प्रेक्षकांचा निरोप घेत आहे. या मालिकेचं नाव आहे गाथा नवनाथाची. ही मालिका 21 जून 2021 रोजी प्रेक्षकांच्या भेटीला आली होती, तर 4 जानेवारी 2025 रोजी या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला. या पौराणिक मालिकेला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आता या मालिकेच्या जागेवरती माझी साई ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर तुम्ही सोनी मराठीवरील छोट्या वयाची मोठी स्वप्न आणि गाथा नवनाथाची या दोन्ही मालिकांना मिस कराल का, हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.